मी सुनील साठे. गेल्या 4 वर्षामध्ये माझं वजन साधारणपणे 91 किलोपर्यंत पोहोचलं होतं. त्या दरम्यान मी Vrushalis Slimming Centreची जाहिरात रेडिओवरती ऐकली आणि मी तिथे जायचा निर्णय घेतला. वृषाली मॅडमना भेटल्यानंतर त्यांनी मला तुमचं वाढलेलं वजन साधारणपणे 18 आठवड्यामध्ये कमी होईल याची खात्री दिली, म्हणून मी त्यांची इथे नाव नोंदणी केली. आणि सांगायची गोष्ट म्हणजे 18 आठवड्यानंतर माझं वजन 13 किलोनी कमी झालं होतं आणि 65 इंच पण कमी झालेले होते. माझ्यातला बदल बघून माझ्या मिसेसने पण तिचं नाव नोंदवलं आणि तिचं पण 10 किलो वजन कमी झालं आणि 60 इंच कमी झाले. आम्हाला दोघांना याचा फायदा म्हणजे आम्ही आता न दमता व्यवस्थित हिंडू फिरू शकतो. कोणत्याही प्रकारे इतर साईड इफेक्ट्स याचे काही नाहीत. माझी मिसेस गेली 4 महिने घरी व्यायाम करते, तिचं वजन आहे तेवढंच आहे. यामुळे वृषालीला मी धन्यवाद देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडचे डाएट जे आहे ते आपल्या रोजच्या खाण्यातले पोळी, भाजी, थालीपीठ, खाकरा, फळं या सगळ्या गोष्टींचा समावेश असलेले डाएट असल्यामुळे आणि कोणत्याही प्रकारचे औषधं नसल्यामुळे, तसेच त्यांचे एक्सरसाइज हे आपण पुढच्या काळात आपल्या घरी पण करू शकतो असे आहेत. त्यामुळे वृषालीला मी धन्यवाद देतो.